सप्टेंबरमध्ये मध्ये ऑगस्टमध्ये जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की, की गरिबाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्नकार्य आणि इतर बाबी जे असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विमंचनेमध्ये आहेत की जे काही लग्न कार्य त्यांनी ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोचत आहेत की एखाद वर्षी पुढे जाऊ दे काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत खाजगी सावकाराकडनं कर्ज कर्ज काढून परत असून आर्थिक अडचणी वाढतात आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारीमध्ये आहे सहा आणि सात तारीख फेब्रुवारी तर फेब्रुवारी सहा आणि सातला आठही तालुक्यामध्ये जातीय सामुदायिक विवाह सोहळा यायचं आपण ठरवलं आहे याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे म्हणजे माझ्या घरातलं लग्नकार्य जर समजा मला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत आर्थिकदृष्ट्या देखील त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत मग त्याच्यामध्ये गेरदार ट्रस्ट असेल आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल इतर एन जी ओज असतील त्यांची देखील याच्यामध्ये मदत आम्ही घेणार आहोत सी एस आरच्या माध्यमातून ते कंपन्यांची मदत घेणार आहोत आणि स्वाभाविक गोष्ट आहे की प्रशासन देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे त्याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान तर सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीत तिथल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा हा विषय जो आहे हा अतिशय महत्वाचा ठरतो आहे कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये हो अतिशय गांभीर्याने अडचणी आहे की मांडलेली आहे आणि यांना योग्य मार्ग हाच दिसतोय माझी आपल्या माध्यमातून सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्याला गरज आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना मदत करणं शक्य आहे अशा लोकांनी पुढाकार घ्यावा मदत म्हणजे आर्थिकच पाहिजे अशा भाग नाही ते मंगल कार्यालय असतील किंवा ज्या ग्राउंडवरती आपण विवाह सोहळा घेतो आहे तिथे अनेकांना व्हॉलेटियर म्हणून मदत करता येऊ शकेल कोणी वेगवेगळ्या माध्यमातून तिथे सोय करू शकतं कोणी जेवणाची करू शकेल कोणी मंडपाची करू शकेल तर हे आपल्या सर्वांची सामुनिक जबाबदारी आहे आणि व्यापारी असते सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा मला या निमित्ताने व्यक्त करायची सहा आणि सात या दिवशी सोळे आपल्या पूर्ण आठवी तालुक्यामध्ये घ्यायचं नियोजित आहे तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी जी आहे ती दस्तूदारांकडे व्हावी अशी आपली दुसरी अपेक्षा आहे याच बरोबरीने आपल्या माध्यमातून तुम्हाला अजून एक आवाहन करायचं होतं तीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मुंबईत आझादी डॉक्टर भगवतसिंग पाटील साहेबांबरोबर थांबण्याच्या बाबतीमध्ये ठरवलेलं आहे तर सर्व जे आमचे संबंधित आहेत नेहमी प्रेमाच्या भावनेतून जे येत असतात भेटायला त्यांना मला हे आवर्जून सांगायचं आहे की आपल्याला जे योग्य वाटतं तसं सामाजिक कार्य जे आता अडचणीत आले अशांना मदत जे करणं शक्य असेल ते विद्यार्थ्यांना मदत करणं शक्य असेल ते आपण करू शकला तर मी आपला अत्यंत आभारी राहीन आणि तीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील हे दोन मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोचवायचे होते काही याविषयी आपले प्रश्न असतील ते जरूर आपण विचारूया ते उभं करण्याची आपल्या सर्वांमध्ये क्षमता आहे भावना महत्वाची आहे कृती महत्वाची आहे आता मी भी भावना व्यक्त केली त्याच्या अनुषंगाने जेवढ्या नोंदी होतील त्याचं पण व्यवस्थित नियोजन करू आणि मदत करणारे अनेक हात आहेत आपण आता बघितलं इतकं नुकसान झाल्यानंतर कुठून कुठून फिट झाल्या म्हणजे विदर्भात आल्या कोकणातनं आल्या त्याच अनुषंगाने हा देखील विषय महत्वाचा आहे कारण लाखांमध्ये खर्च होतो आणि अडचणीत आलेल्या कुटुंबाला आपण आत्ता मदत करायची तर कधी करायची आहे असते साधारण पद्धत पद्धत कशी तसंच असणार प्रत्येक जोडप्याला काही गोष्टी आपल्याकडनं मिळणार आहे त्याची आता तपशील आज मी देणार नाही परंतु जनरली जे केलं जातं ते सगळ्या गोष्टी खूप करणार आपल्या जिल्ह्यामध्ये इतर सामुदायिक व्यवास ज्या पद्धतीने होतो त्याच पद्धतीने किंवा एक पुढे जाऊन आपण करू कारण सगळेजण मिळून आपण करतोय आपण आपण ठरवले करायचं म्हणून म्हणजे मी जबाबदारी घेतोय पण एकटा नाही असणार म्हणजे एकटा करणार नाही सगळ्यांना बरोबर घेऊन करणार आहे एकट्या व्यक्तीचंही काम नाही जबाबदारी मी घेतोय कारण मलाही गरजेचं वाटतंय जसं आपण वेगवेगळे विषय हाताळत होतो गेलेल्या जमिनीचा आपण बोललो किंवा द्राक्षाच्या बागा आधी घेत नव्हते पण ते गरजेचं वाटलं आपल्याला असे जे मुद्दे त्यातला हा विषय आणि आम्ही स्वतः नाही काढलेला लोकांनी जी अडचण माझ्यासोबत व्यक्त केली त्याच्यातला भाग आता महिला व बाल विभागाची एकच मला आठवत ना आपण महिला व बाल विकास विभागाची आणि महिला आ, या विभागाला बहीण योजनेसारखं मोठं बजेट वापरलं जात आहे सध्या ही सामूहिक विवाह योजना चालवण्यासाठी बजेट आहे का आपण त्यात ह्या योजनेच्या अंतर्गतच हा विवाह सोहळा घेणार आहे मला नाही वाटत की तसं करण्याची गरज पडेल राज्य सरकार आपली आपली जबाबदारी पूर्ण करेल निधीच्या बाबतीत मी सांगू शकणार नाही पण हा विषय जो आहे तो राज्य सरकार जो पैसो निर्माण असतो त्याचा पैसा आहे आपण सर्वांनी मिळून हे करायचं असं नियोजन हो आहे आपली हे जी मदत घेणार होती म्हणजे शेतकऱ्यांनी ते अध्यापन टक्के लोकांना कमी नुकसान मिळाले नाही ते आपण म्हणतो ते बरोबर त्याच्यामध्ये अडचणी तीन होते अडचणी पहिलं म्हणजे साधारण सहा लाख खातेदार आहेत त्यांना साडेपाचशे कोटी रुपये अंदाजे मिळणार होते बँकेतल्या प्रक्रियेला दोनदा दुसरे की मध्ये काही बँकांच्या सुट्ट्या होत्या आज मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत उद्या सकाळी सकाळी मी आपल्याला त्याची यादी देऊ शकेन की किती अधिकच्या लोकांना पैसे जमा झाले आणि किती झाले आज रात्री उशिरापर्यंत चालणार आहे